गुरुवारी विधानभवन परिसरात झालेल्या राड्यामुळे राज्यभरात सध्या संतापाचं वातावरण आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीमुळे सध्या सर्वत्र गोंधळाचं वातावरण आहे. मात्र या संपूर्ण राड्याला नेमकी सुरुवात कशी झाली, हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते समजून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. आज विधिमंडळ पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस. खरं तर गुरुवारी रात्री आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. यावेळी त्यांनी एकमेकांना शिवीगाळही केली. काही दिवसांपूर्वी आमदार जितेंद्र आव्हाड रेड कार्पेटवरून विधी विधानभवन परिसरात येत असताना त्यांनी मंगळसूत्र चोराचा मंगळसूत्र चोराचा अशा दोन वेळा जोरदार घोषणा दिला. त्यावेळी बाजूलाच आमदार गोपीचंद पडळकर उभे होते. त्यामुळे आव्हाडांनी पडळकरांनाच उद्देशून या घोषणा दिला का असा प्रश्न उपस्थित केला गेला. या प्रकरणानंतर बुधवारी संध्याकाळी गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये विधानभवनाच्या बाहेर शिवीगाळ झाली. त्यांनी एकमेकांना त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्यांनी एकमेकांना शिवीगाळ केल्याचाही आरोप करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी आव्हाडांना बघून आपल्या कारचा दरवाजा जोरात आपटल्याचा आरोप त्यांनी केला आणि यावरून त्यांच्यामध्ये गोंधळ निर्माण झाला. गुरुवारी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजताच्या सुमारास जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधानभवनाच्या तळमजल्यावर जोरदार हाणामारी झाली. यावेळी या कार्यकर्त्यांनी एकमेकांना शिवीगाळही केली. शेवटी तिथल्या सुरक्षा रक्षकांनी या दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना थांबवलं आणि त्यांचं भांडण सोडवलं. मात्र या घटनेचे पडसाद रात्रीपर्यंत उमटत राहिले. या ही घटना घडल्यानंतर रात मध्यरात्रीपर्यंत या घटनेचे तीव्र पडसाद उमटत होते. पोलीस जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना ताब्यात घेऊन जात असताना जितेंद्र आव्हाडांनी त्यांना अडवलं. जितेंद्र आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवत तिथे ठिय्या आंदोलन केलं. मात्र पोलिसांनी दुसऱ्या गाडीची व्यवस्था करून नितीन देशमुख यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. तरी सुद्धा रात्री उशिरापर्यंत या घटनेचा तीव्र पडसाद उमटत होते. त्यानंतर आज म्हणजेच दुसऱ्या दिवशी अनेक लोकांना विधिमंडळात प्रवेश नाकारण्यात आला. येलो पास धारकांना यावेळी प्रवेश देण्यात आला नाही. यावरूनही आमदार अमोल मिटकरी चांगलेच आक्रमक झाले. खरं तर यावेळी आमदारांच्या पीएनाही विधी विधानभवनात प्रवेश नाकारण्यात आला. त्यामुळे आमदार अमोल मिटकरी प्रवेशद्वारावरच ठिय्या आंदोलन मांडून बसले होते. माझ्या पीएला माझ्यासोबत आत सोडा, अन्यथा मी इथेच बसणार अशी भूमिका त्यांनी घेतली होती. या घटनेचे पडसाद विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात उमटले. Vidhansabha आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये यावर बरेच बरीच चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनीही या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी काय उपाययोजना करण्यात येतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.